अरे हे जरा जास्त होत आहे का? पण पुणे शहराने असं काय केलं तुझ्याबरोबर की थेट म्हणजे जास्त नाही का? नाही साहेब, नाही आवडत तुमचं शहर. एम पी एस सीला आलतो इकडं, एम पी एस सी होणारच नव्हती. आधी क्लास लावला, थोडंफारच समजायचं, जादा समजायचं नाही. मला वाटायचं हे शिक्षकाला शिकवता येत नाही, याची भाषा लईच शहरी आहे, प्रॉब्लेम या शिक्षकात असेल म्हणून मी दुसऱ्या क्लास शोधत राहिलो. मग दुसऱ्या क्लासमध्ये गेलो. या पेठेतून त्या पेठेत फिरत राहिलो होतो. कुणी ठोकळे सांगितले, कुणी स्पेशल क्लास लाव म्हणले, इकडं जा तिकडं जा, कुणी म्हणले या सरकडं जा, कुणी लायब्ररी लावायला लावली, कुणी सांगितलं नाही. पोटेन्शियलच नव्हतं ना साहेब. अहो पोटेन्शियल नव्हतं ना आपल्यात. अहो फी भरता भरता आमचं वावर आक अर्ध होऊन जगलं. आटेम संपले हो. आटेम संपल्यावर जी भेटेल ती बँक पी ओ नाही म्हणा, क्लार्कची परीक्षा नाही, शिपाई नाही, सगळं करायला लागलो मी. वाईट दिवस आले ते. एक पोहा खाऊन दिवस दिवस जगायला लागायचं. लय वाईट दिवस काढले साहेब. एक मुलगी होती, डबा आणायची माझ्यासाठी, मटकी मटकी लय भारी बनवायची साहेब. प्रेम झालं आमचं. शनिवारवाड्यावर जायचो आम्ही, बसायचो. मी अधिकारी झालो ना का मग लाल दिव्याच्या गाडीत एका सोबत बॉडीगार्डला घेऊन ला आपण इकडं पावभाजी खायला येऊ, इथंच बसू या दगडावर, असं बोलायचो साहेब. नाही झालं साहेब आमचं. निरागसपणा काढून घेतला साहेब या शहराने मला. काय ठेवलं नाही मायामध्ये. बापाला पाणी पाजायला नव्हतं मी गावाकडं. तेव्हापासून साहेब आमची आई आजपत्र बोलली नाही मायाबरोबर. म्हातारीचा लय जीव होता मायावर. आता दोन वर्षाआधी पोरगं झाल्यावर हसली, म्हणली आज्यावर गेलाय, पण बोलली नाही मायाबरोबर.
गावात गावात गेलो नाही परत. गाव परका वाटतो गेल्यावर. इकडं यावं वाटतं आणि इकडं आल्यावर दुसरीकडं जावं वाटतं. नाळ तुटली ना साहेब, नाळ तुटली. माया हसत नाही आमची आणि गाव रुचत नाही. वेगळं प्रकरण झालंय साहेब. नाही, तुमचं तुमचं शहर आवडत नाही मला. एका पाठोपाठ एक घाव घालावेत असं तो बोलत होता. मी निर्विकार झालो. कधी कधी शब्द फुटत नाहीत काही गोष्टी ऐकल्यावर आणि ऐकावशाही वाटत नाहीत. असह्य ह्यालाच म्हणत असावे.